आताच आपण शेतकरी संघटनेचे माजी जिल्हा अध्यक्ष व्यंकटराव पाटील वडजे यांच्या यांची आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. पाटील, आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही ठिकाणी पाऊस झाला आणि काही ठिकाणी नाही झाला पाऊस, आणि शेतकरी पेरणीसाठी इच्छुक आहे आणि काही शेतकरी पेरणीसुद्धा केले, पण यांच्याबद्दल आपल्याला काय माहिती?
पण शेतकरी आता थोडं, मी व्यंकटराव पाटील वडजे, माजी जिल्हा अध्यक्ष शेतकरी संघटना, मी शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की अजून पेरणीची काही वेळ गेलेली नाही आणि शेतकऱ्यांना घाई करू नये. कारण का की भुईमुग हा हे एकदम पूर्वीच्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे उन्हाळ्यात जमा असतो आणि खूप वेळेस अर्धाळाची पेरणी झाली, एकतीस तारखेच्या नंतर पेरण्या खूप वेळ झाल्या आणि पेरणीची काही घाई करू नये. आणि अपुरा पाऊस आहे, भाग बदलून भाग बदलून पाऊस पडत आहे आणि अपुऱ्या पावसामुळे पेरणी बियाणाचं नुकसान होत जाते. शेतीला आधीच खर्च परवडण्यासारखा झाला आणि हे डबल खर्च म्हणत शेतीला परवडणार, शेतकऱ्यांना घाई करू नये कोणत्याच प्रकारची.
एक एकर मध्ये सोयाबीनचे बियाणे किती वापरता तुम्ही?
आ, एक एकर मध्ये तसं जे बॅगा निघतात तीस किलो, तीस किलो पंचवीस किलो सुद्धा बियाणं चांगलं एकरी वापरणं. जेवढं कमी वापरलं तेवढं त्या पिकाचा फाटे फुटतात आणि उत्पादनात वाढ होते. कमी पेरलं बियाणं तीस म्हणजे दाट होते बियाणं.
आणि आपण जे बियाणं वापरता कोण्या कंपनीचं वापरता आणि खत किती वापरता, कोण्या कंपनीचं खत घेता?
आता कंपनीचं असं म्हणायचं नाही, सर्टिफाईड बियाणं कोणतेही वापरावं. काही रिसर्च कंपन्याचे बियाणं चांगलं आहे. आणि खत ह्या वीस झिरो तेरा सल्फरला आहे, सोयाबीनला सल्फरची गरज आहे, त्याच्यामुळे सल्फर आपोआप ऑटोमॅटिक वीस झिरोमध्ये येते. वीस झिरो खत वापरावं.
आणि सध्या मार्केटमध्ये वीस झिरो तेरा खताचा भाव काय चालू आहे?
भाव
अकराशे ऐंशी अकराशे ऐंशी
अकराशे पन्नास चालू आहे,
अकराशे पन्नास. आणि डी ए पीचा, युरियाचा आणि दहा सव्वीस याचा काय सध्या भाव चालू आहे मार्केटमध्ये?
तेराशे पन्नास,
तेराशे पन्नास डी पीचा भाव चालू आहे.
दोनशे सहासष्ट,
आणि याचा कोणता दहा सव्वीस दहा सव्वीस
दहा सव्वीस.
चौदाशे सत्तर.
चौदाशे सत्तर आहे. युरिया दोनशे सहासष्ट रुपये आहे.
आणि आपल्या जे व्हरायटी आहेत कापसाच्या बॅगा, या बॅगाचा सध्या भाव काय चालू आहे मार्केटला?
सध्या काही नाही, भावचा म्हणजे आठशे साठ रुपये प्रमाणे चालू आहे सगळं एकूण सगळे बियाणं ते कंपल्सरी सरकारनं ते ठरवूनच दिलेलं आहे कुठलेही बियाणं.
कुठली बॅग घ्या, कुठली बॅग घ्या. धन्यवाद. मी Nilkanth Jadhav, light might media news.